नमस्कार, मी Manisha Patil, Parth Maratha engineer doctor Vadhuvar Suchak Kendra Pune Bavdhan ऑफिसमधून बोलत आहे. आज मी तुमच्यासाठी पुणे जिल्ह्यातील एका नाममात्र घटस्फोटीत मुलाचा बायोडाटा घेऊन आलेली आहे. मुलाची जन्मतारीख 1990 आहे. मुलाचे शिक्षण MBA झालेले आहे आणि पुणे जिल्ह्यामध्ये मुलाचा स्वतःचा बिझनेस आहे. मुलाच्या हाताखाली 13 ते 14 एम्प्लॉईज आहेत. मुलाचे स्वतःचे पुणे जिल्ह्यामध्ये 7 फ्लॅट आहे, तसेच मुंबईमध्ये 2 फ्लॅट आहे. मुलाची घरी 7 एकर बागायती शेती आहे. वेल सेटल आणि सुशिक्षित फॅमिलीमधून मुलगा येतो. मुलाची मुलीबद्दल फारशी अशी काही अपेक्षा नाही. कुठल्याही क्षेत्रातील ग्रॅज्युएशन झालेली मुलगी मुलाला पाहिजे. तसेच मुलाला स्थळ महाराष्ट्रातील कुठल्याही भागातील चालते. अधिक माहितीसाठी माझा संपर्क नंबर आहे 7498606684. धन्यवाद.